जुन्नर तालुक्यातील नारायणगावमध्ये अग्रेसर असणाऱ्या विक्रांत पतसंस्थेने अल्पावधीत उभ्या केलेल्या सहकारातील अर्थकार्य तसेच समाजसेवाभावी कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. समाजातील वंचित गरजवंत घटकांसाठी सातत्याने मदतीसाठी तत्पर असणारी विक्रांत ही आदर्श संस्था आहे, असे प्रतिपादन माजी आमदार शरद सोनवणे यांनी केले. विक्रांत नागरी सहकारी पतसंस्था, विक्रांत क्रीडा मंडळ, वाजगाळी गणेशोत्सव मंडळ व संतोषदादा वाजगे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगावातील आरोग्य विभागाच्या आशा वर्कर, महावितरण विभागाचे कंत्राटी विद्युत कर्मचारी, नारायणगाव पोलीस ठाण्याचे होमगार्ड, वाहतूक सहाय्यक, परिसरातील अँब्युलन्स ड्रायव्हर यांचा 2 लाख रुपयांचा विमा पॉलिसी वितरण कार्यक्रम नुकताच आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शरद सोनवणे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी माजी सरपंच योगेश पाटे, वारुवाडीचे सरपंच राजेंद्र मेहेर, विक्रांतचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाजगे, उपाध्यक्ष सुजित खैरे, माजी उपसरपंच आशिष माळवतकर, आरी पातार, संतोष दांगट, टंटामुक्तीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, लाला बँकेचे संचालक अशोक गांधी, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, संजय वारुळे, डॉक्टर हनुमंत भोसले, डॉक्टर प्रशांत काचळे, हरिश्चंद्र नरसुडे, राजेंद्र बोरा, अरविंद ब्रह्मे, कवलजीत सिंग बांगा, राम दळवी, रमेश मेहत्रे, सूरज वाजगे, संजय वारुळे, किरण वाजगे, अनिल मालानी, गणेश वाजगे, विकास तोडकरी, रत्नाकर सुबंध, रोहिदास केदारी, रामदास अभंग, आकाश बोरकर, सचिन घोडेकर, माऊली लोखंडे, अक्षय वावळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावर्षी पुणे जिल्ह्यातील नामांकित समजल्या जाणाऱ्या श्री मुक्ताई व काळोबा देवस्थान यात्रोत्सवातील संपूर्ण यात्रा व भाविक भक्त या परिसराचा 4 कोटी रुपयांचा यात्रा संरक्षण विमा कवच ही योजना यात्रा कमिटीचे अध्यक्ष तथा विक्रांत पतसंस्थेचे अध्यक्ष संतोष वाजगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यान्वित करण्यात आली होती. तसेच या कार्यक्रमांतर्गत मुक्ताई व काळोबा यात्रोत्सव काळात सामाजिक बांधिलकी जपत ग्रामोन्नती मंडळाच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थ्यांनी यात्रा परिसराची स्वच्छता मोहीम राबवल्याबद्दल डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर, डॉक्टर लहू गायकवाड यांसह विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी यात्रेतील गोरगरीब दुकानदार, फेरीवाले, पाळणेवाले, कामगार यांना रोज अन्नदान करणारे अन्नदाते राम दळवी, कवलजीत सिंग वांगा यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात सरपंच योगेश पाटे, सरपंच राजेंद्र मेहर, सुजित खैरे, अशोक गांधी, आशिष माळवतकर, ज्ञानेश्वर आवटी, राजेंद्र बोरा, पवन आहेर, संजय तोरवे यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुकेश वाजगे यांनी केले. सूत्रसंचालन मेहबूब काझी, अजित वाजगे यांनी केले, तर आभार अनिल दिवटे यांनी मानले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
देवस्थान असू, कुठे जायचं पद मलाच पाहिजे असं मी कधी म्हणलेलं नाही. विक्रांत क्रीडा मंडळाच्या माध्यमातून सुद्धा जर संतोषदादाला वाटत आठवत असेल, काही वेळा तिथे पदावर नाही आलं, आपण दोन पावलं मागे येऊ, त्या संधी देऊ.
परंतु मात्र संबंध सगळ्यांशी अतिशय प्रेमाने टिकवतात आणि हे त्यांच्या सर्वांची आजची सगळ्यात जमेची बाजू आहे.
आपण सर्वांशी चांगलं राहावं हा जो ज्यावेळेला निर्णय होतो, त्यावेळेला त्या निर्णयाचं स्वागत आपल्या स्वतःच्या अंतर्मनातून होतं आणि अंतर्मनातून स्वागत होण्यासाठी आपण सुद्धा अतिशय जबाबदारीने वागावं लागतं. ते काम संतोष दादांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं.
ज्या माणसाने सातत्याने हा सहभाग आपल्या लोकसहभागातून ठेवला, आपल्या सामाजिक कामामधून ठेवला, अशाच प्रकारचा आपल्या सगळ्या नारायणगावकरांसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व असलेलं संतोषदादा वाजगे यांचा आजचा वाढदिवस. मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना खरोखर कधी कधी काही माणसं ही उशिरा जरी जवळ आली असली तर तात्या एकदा मनाने माणूस जवळ आला की तो लांब जात नसतो. आणि मला वाटतं त्यासाठी जे मन स्वच्छ लागतं, मन साफ लागतं, एखाद्या गोष्टीची वेळ लागतो एखाद्या गोष्टी जुळून यायला, पण मला वाटतं त्यांचा आणि माझा सहवास जुळायला मधले काही वर्ष गेली असतील, परंतु आज जो सहवास आहे मी सातत्याने मी पाहतोय की अत्यंत स्वच्छ आणि सुंदर मनाचा माणूस, स्वच्छ आणि सुंदर मनाचा मालक असलेले व्यक्तिमत्व आज आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी.